नमस्कार मित्रांनो, आज आपण गणिताच्या पुस्तकातली एक मस्त जादू शिकणार आहोत. हो, अगदी खरीखुरी जादू. आणि या जादूचं नाव काय माहितीये? सममिती.
अच्छा, एक गोष्ट सांगा, कधी आरशासमोर उभं राहून पाहिलंय का? किती गंमत असते नाही? आपला उजवा हात उचलला की आरशातला आपला मित्र डावा हात उचलतो. असं का बरं होत असेल? चला तर मग आज ह्या मागचं सिक्रेट काय आहे ते शोधून काढूया.
तर मग आजच्या या मजेशीर प्रवासात आपण काय काय करणार आहोत? सगळ्यात आधी ही सममितीची जादू म्हणजे काय ते समजून घेऊ. मग आपल्या आजूबाजूला ती कुठे कुठे लपली आहे ते शोधू. त्यानंतर एक मस्त ॲक्टिव्हिटी करूया आणि शेवटी आपल्याला काय काय नवं शिकायला मिळालं ते बघू. तयार आहात? चला सुरू करूया.
चला आपल्या सफरीच्या पहिल्या टप्प्याकडे वळूया. ही जादूची सममिती म्हणजे नेमकं आहे तरी काय?
जरा या सुंदर फुलपाखराकडे बघा, किती छान आहे ना? आता एक कल्पना करा, समजा याच्या बरोबर मधोमध आपण एक सरळ रेषा काढली आणि त्या रेषेवर जर या फुलपाखराला दुमडलं तर काय होईल? अरे वाह, त्याचा एक पंख दुसऱ्या पंखावर अगदी परफेक्ट बसेल, थोडंही इकडे तिकडे नाही, जसं काही आरशात बघतोय आपण. याच गोष्टीला, ह्याच परफेक्ट बॅलन्सला म्हणतात सममिती.
आणि ही जी जादूची रेषा आहे, जिच्यावर आपण फुलपाखराला दुमडलं, जी कोणत्याही आकाराचे दोन तंतोतंत सारखे भाग करते, तिला गणितात एक खास नाव आहे. तिला म्हणतात सममिती अक्ष. लक्षात ठेवा हं, ही खरी रेषा नसते, ही एक काल्पनिक रेषा आहे जी आपल्याला सममिती शोधायला मदत करते.
ठीक आहे, तर आता आपल्याला सममिती म्हणजे काय हे कळलं. पण काय वाटतं, ही जादू फक्त फुलपाखरांमध्येच असते का? नाही, अजिबात नाही. ही जादू आपल्या आजूबाजूला सगळीकडे लपलेली आहे. चला एक डिटेक्टिव्ह बनून तिला शोधायला निघूया.
निसर्गात तर सममितीची खूप उदाहरणं आहेत. हे फुलपाखरू बघा किंवा हे झाडाचं पान. दोघांच्याही मधोमध एक रेषा काढली तर दोन्ही बाजू कशा सारख्या दिसतात. तोच आहे आपला सममिती अक्ष. इतकंच काय, आपल्या स्वतःच्या चेहऱ्यात सुद्धा सममिती दडलेली असते.
आता एक गंमत बघूया. आपण जी A B C D लिहितो ना, त्यातल्या काही अक्षरांमध्ये पण ही सममितीची जादू आहे. जसं की A, H आणि M. बघा, यांना मधोमध दुमडलं तर दोन्ही भाग सारखे दिसतील. पण F, P किंवा Jचं काय? नाही, त्यांचे सारखे भाग होत नाहीत. आता जरा डोकं चालवा बघू, अशी अजून कोणती अक्षरं आहेत ज्यात सममिती आहे?
हे बघा, इथे ए हे अक्षर आहे. जर आपण याच्या बरोबर मधोमध एक उभी रेषा काढली तर बघा, डावी आणि उजवी बाजू अगदी एकसारखी दिसते. आहे की नाही सोपं? म्हणूनच ए हे एक सममितीय अक्षर आहे.
चला आता जरा भूमितीच्या आकारांकडे पाहूया. हा आहे चौरस. याला किती सममिती अक्ष असतील काय वाटतं? 1, 2?
3, 4. चौरसाला तब्बल 4 सममिती अक्ष असतात. पण वर्तुळाचं काय? अरे बापरे, याला तर आपण मोजूच शकत नाही. त्याला अनंत म्हणजे इन्फिनिट सममिती अक्ष असतात. कमाल आहे ना?
या चित्रामध्ये बघा, वर्तुळाला तुम्ही कुठूनही कसंही मधोमध दुमडा, त्याचे दोन भाग नेहमी सारखेच होणार. आणि म्हणूनच आपण म्हणतो की त्याचे सममिती अक्ष मोजता येत नाहीत, ते अनंत आहेत.
चला, आता थेअरी खूप झाली, आता वेळ आहे प्रॅक्टिकलची. आपण सगळे मिळून एक अशी जादुई ॲक्टिव्हिटी करणार आहोत की ज्यातून तुम्ही स्वतः एक सुंदर सममितीय डिझाईन तयार करू शकाल.
आणि यासाठी आपल्याला काही जास्त सामान नकोय. फक्त एक कोरा कागद घ्या, कोणताही रंग किंवा शाई घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपले जादूचे हात.
सगळे तयार? ठीक आहे. स्टेप 1, कागदाला बरोबर मधोमध घडी घाला. स्टेप 2, आता घडीच्या कोणत्याही एका बाजूला रंगाचे किंवा शाईचे काही थेंब टाका. स्टेप 3, आता तो कागद परत बंद करा आणि हलकसं दाबा. आणि आता येते जादूची वेळ. स्टेप 4, आब्रा कडाब्रा गिली गिली छू. चला कागद ओढून बघा.
वा, हे बघा किती सुंदर डिझाईन तयार झालंय. बघितलं, घडीच्या दोन्ही बाजूंना अगदी सेम टू सेम चित्र उमटलंय. म्हणजे काय, आपण स्वतः सममितीची जादू केली आहे. छान.
खूप मजा आली ना? चला तर मग पटकन एक रिव्हिजन करूया की आज आपण या जादूच्या दुनियेत काय काय शिकलो.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सममिती म्हणजे काय? म्हणजे जेव्हा एका आकृतीचे दोन भाग अगदी सारखे असतात आणि त्या भागांना वेगळं करणाऱ्या जादूच्या रेषेला काय म्हणतात? बरोबर, सममिती अक्ष. ही सममिती आपल्याला कुठे कुठे दिसते? निसर्गात, अक्षरांमध्ये, भूमितीच्या आकारांमध्ये, सगळीकडे. आणि हो, सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे आता आपण स्वतःसुद्धा सममितीय कलाकृती तयार करू शकतो.
तर मित्रांनो, आता तुम्हाला सममितीचं सिक्रेट कळलं आहे. आता एक काम करायचं, आपल्या आजूबाजूला, घरात, बागेत, शाळेत कुठे कुठेही सममितीची जादू लपलेली आहे हे शोधून काढायचं. सापडलं की आपल्या मित्रांना आणि घरातल्यांना पण सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या वेळी गणिताच्या अशाच एका नवीन गमतीसोबत.